नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. काय मंडळी, तुम्ही सुद्धा हनुमान चालीसा वाचता पण तुम्हाला त्याचं फळ मिळत नाही किंवा ज्या कामासाठी तुम्ही ते वाचता ते कामही होत नाही का? तर मंडळी, तुम्ही ते चुकीच्या पद्धतीने वाचत आहात आणि नियम न पाळता हनुमान चालीसाचा पाठ करत असाल, त्यामुळे तुम्हाला त्याची योग्य फळ मिळत नसेल. आणि त्यामुळेच मी आज तुम्हाला हनुमान चालीसा योग्य पद्धतीने सगळे नियम पाळून कशी वाचावी ते सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, कारण मंडळी मी तुम्हाला आज दहा नियम सांगणार आहे आणि तुम्ही जर हे सगळे नियम न पाहता अर्धेच पाहिले तर फळही तुम्हाला तसेच मिळेल. म्हणून व्हिडिओ संपूर्ण पहा, एक एक नियम नीट समजून घ्या, कारण एकदा का तुम्ही सर्व नियमांचे पालन करून नित्य नियमाने रोज हनुमान चालीसा वाचली तर त्याचे तुम्हाला खूप फायदे मिळ मिळतील आणि तुमच्या जीवनात अगणित असे चमत्कार होतील. तुम्ही धन्य व्हाल आणि तुमची लाईफ चेंज होऊन जाईल, कारण माझीसुद्धा झाली आहे. मला याचा खूप फायदा झाला आहे, म्हणूनच तुम्हालाही याचा फायदा व्हावा म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आली आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजेच मी कुठला नवीन व्हिडिओ टाकला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, आपण हनुमान चालीसा नियमित तर वाचतो आणि काही लोक ती मंगळवारी किंवा शनिवारी आवर्जून त्याचा पाठ करतात, परंतु खूप कमी लोक जाणतात की हनुमान चालीसाचा पाठ योग्य पद्धतीने कसा करावा किंवा त्याची पद्धत काय आहे आणि त्याचे नियम काय आहेत. तर आज आपण हेच जाणून घेणार आहोत की उत्तम फळ प्राप्तीसाठी आणि बजरंगबलीची आपल्यावर नेहमी कृपा राहण्यासाठी आपण योग्य पद्धतीने हनुमान चालीसाचा पाठ कसा करावा. तर मंडळी, याचे काही नियम आहेत, ते आपण एक एक करून पाहूया. याचा पहिला नियम म्हणजेच आव्हान. आता हनुमान चालीसा पठण करायला सुरुवात करण्याच्या आधी आपल्याला हनुमानजींचं आव्हान करायचं आहे, म्हणजेच त्यांना स्मरण करायचं आहे. आणि त्याही आधी आपण प्रभू श्री रामांना आव्हान करायचं आहे, त्यांना आधी स्मरण करायचं आहे आणि त्यानंतरच आपण वाचायला सुरुवात करायची आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेळ. आता आपण रोज जर पाठ करणार असू तर त्याची आपल्याला एक योग्य वेळ ठरवायची आहे. आपण काय करतो, जेव्हा आपले मन असेल तेव्हा ते वाचण्यास सुरुवात करतो किंवा मन नसेल तर आपण वाचत नाही. तर ही चूक खूप लोक करतात, म्हणून त्यांना याचं योग्य फळ मिळत नाही. आणि म्हणूनच एक वेळ आपण याची निश्चित केली पाहिजे की मी रोज ह्याच वेळेला वाचणार आणि त्याच वेळेला आपण ती वाचली पाहिजे. आणि त्या असं केल्याने आपल्याला त्याची योग्य फळ मिळेल. म्हणजेच आता आपण आज ठरवलं की आज संध्याकाळी आपल्याला सात वाजता वाचायची आहे, तर आपण उद्यासुद्धा ती दुसऱ्या दिवशी सात वाजताच वाचायची. ओके. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा नियम म्हणजे स्थान. तर हनुमान चालीसा तुम्ही एखाद्या पवित्र किंवा स्वच्छ केलेल्या ठिकाणीच वाचावी असा नियम आहे. जसं की तुम्ही तुमच्या घरातील देवघरासमोर बसून किंवा तुम्हाला शक्य होत असल्यास असल्यास मंदिरात जाऊन हनुमान चालीसाचा पाठ करू शकता किंवा जी जागा तुम्ही साफ करून स्वच्छ केलेली आहे, पवित्र केलेली आहे त्या जागेवर तुम्ही तो पाठ करू शकता. आणि कधीही लक्षातच ठेवायचं की कुठेही कोणत्याही ठिकाणी किंवा एखाद्या अस्वच्छ ठिकाणी हा पाठ करू नये. त्यानंतरचा मुद्दा म्हणजे आपल्याला भक्त बनायचंय. आता याचा अर्थ काय की भक्त बनायचे म्हणजे काय? आपण काय करतो की आपल्यावर कुठलं संकट आलं की मगच आपण पाठ करतो. परंतु असे म्हणतात की दुःखात तर सगळ्यांनाच देव आठवतो, पण सुखात नाही आठवत. आपण जर सुखातच देवाची प्रार्थना केली तर दुःख आपल्याकडे येणारच नाही. आणि म्हणून फक्त संकट आलं म्हणून नाही, तर भक्त म्हणून आपण हनुमान चालीसाचा रोज पाठ करावा. आणि त्यानंतरचा पाचवा मुद्दा आहे दोहा. बरेच लोक काय करतात की डायरेक्ट हनुमान चालीसा वाचायला सुरुवात करतात. त्याच्यामध्ये जे पहिले आणि शेवटी दोन दोहे दिले आहे ते खूप वेळा वाचतच नाही. तर असं नाही करायचं आपल्याला. आपल्याला हनुमान चालीसात दिलेले ते दोघेही दोहे वाचायचे आहे, कारण हनुमान चालीसाचे ते अंग आहेत, ते खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे आपण त्यांना टाळायचं नाही. आणि त्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अर्पण. तुम्ही हनुमान चालीसाचा पाठ करताना एका चौरंगावर किंवा एखाद्या पाटावर हनुमानजींचा फोटो किंवा मूर्ती ठेवू शकता, त्याची पूजा करून तिथे दिवा लावू शकता, त्यांना फूल फळ अर्पण करू शकता किंवा तुम्ही जर त्यांच्या आवडीचा एखादा पदार्थ बनवला आणि तो त्यांना भोग म्हणून लावला तर त्याचेसुद्धा तुम्हाला खूप चांगले फळ भेटतील. त्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स्वर. तर आता काही लोक काय करतात की खूप जोरात हनुमान चालीसा म्हणतात आणि उच्चारसुद्धा त्यांचे अशुद्ध असतात, आणि काही जण काय करतात हळू म्हणतात. तर आपण या चुका न करता आपण हनुमान चालीसाचा पाठ मध्यम स्वरात केला पाहिजे, म्हणजेच जास्त जोरातही नाही आणि जास्त हळूही नाही. आपल्याला येत असेल किंवा येत नसेल तरीही आपण त्याचा जो एक एक शब्द आहे, एक एक उच्चार आहे, तो आपण समोर आपल्या ती हनुमान चालीसाचं जे पुस्तक आहे ते समोर ठेवूनच वाचायचं. त्यामुळे आपल्या चुका होत नाही आणि आपल्याला योग्य फळ मिळतं.
त्यानंतरचा आठवा मुद्दा म्हणजे की आता किती दिवस वाचायची हनुमान चालीसा. तसं तर शंभर वेळा हा पाठ करावा असं म्हटलं जातं, पण जर तुम्हाला शंभर वेळा नाही करू शकत, तुम्ही जमत नसेल तुम्हाला, तर तुम्ही अकरा वेळा करू शकता. अकरा वेळाही जमत नसेल तर तुम्ही नऊ वेळा करू शकता आणि तुम्हाला जर नऊ वेळा शक्य होत नसेल तर तुम्ही सात वेळा करू शकता, नाहीतर तुम्ही तीन वेळासुद्धा करू शकता किंवा पाच वेळासुद्धा करू शकता. आणि जर हे सुद्धा तुम्हाला काही जमलं नाही तर तुम्ही दररोज फक्त न चुकता एक वेळा जरी हनुमान चालीसाचा पाठ केला तरी चालतो, पण तो कमीत कमी तीस दिवस तरी करायचा किंवा मग तुम्ही रोज केला तर अजून जास्त चांगलं. त्यानंतर पवित्रता. आता हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, पवित्रता. आता हनुमान चालीसाचा पाठ करताना ब्रह्मचार्य, शुद्धता, पवित्रता, साफसफाई याचे काटेकोरपणे पालन केले पाहिजे. पण काही लोक आहे ना याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष करतात, परंतु असे कर करायचं नाही. आणि महिला जर समजा हा पाठ करत असतील तर त्यांनी फक्त पाठ करावा, हनुमानांच्या ज्या मूर्ती मूर्ती आहेत त्या मूर्तीला स्पर्श नाही करायचा. काही वेळा आपण ही चूकच करून टाकतो आधी, म्हणून लक्षात ठेवायचं की महिलांनी दुरूनच प्रणाम करायचा किंवा नमस्कार करायचा आणि ब्रह्मचर्य, शुद्धता या सर्व गोष्टींचं पालन करायचं. यानंतरचा शेवटचा मुद्दा म्हणजे आसन. मंडळी, पाठ करताना आपण आपलं आसन बदलायचं नाही, म्हणजे रोज जे आसन आपण घेतो तेच घ्यायचं. म्हणजे आज जर तुम्ही हनुमान चालीसाचा पाठ सुरुवात करण्यास म्हणजे सुरुवात केला आज, तर ज्या तुम्ही आसनावर बसलेले असाल उद्यासुद्धा तुम्हाला तेच आसन घ्यायचं आहे, म्हणजे आसन तुम्ही चेंज करायचं नाही. आणि अशा पद्धतीने हे दहा नियम पाळून तुम्ही जर रोज न चुकता हनुमान चालीसाचा पाठ केला तर तुमच्या आयुष्यातून सर्व दुःख नाहीसे होतील, सर्व संकट दूर होतील आणि हनुमानांची तुमच्यावर कायम कृपा राहील. म्हणूनच नक्की हनुमान चालीसाचा पाठ करा. आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. समोर दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करायला सुद्धा विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि रामभक्त हनुमान की जय. जय महाराष्ट्र.